अमरावती महानगरपालिका आर्थिक अडचणीत सापडली आहे. जीएसटीच्या वाटपातील तफावत, एलबीटीचा ना झाला नफा आणि वित्त आयोगाच्या निधीचा अभाव या सर्व कारणांमुळे शहर प्रशासनावर मोठं आर्थिक संकट कोसळलं आहे. हा मुद्दा आमदार संजय खोडके यांनी विधान परिषदेत मांडला असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं याकडे लक्ष वेधलं आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी साली स्थापन झालेली अमरावती महानगरपालिका शहराचा विकास, रस्ते, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, शिक्षण आणि आरोग्य या क्षेत्रात कार्यरत आहे. महानगरपालिकेचं मुख्य उत्पन्न हे स्थानिक कर, जीएसटी आणि वित्त आयोगाचा निधी यावर आधारित आहे. पूर्वी एलबीटीच्या माध्यमातून स्थानिक कराच्या स्वरूपात महापालिकेला भरपूर उत्पन्न मिळत होतं, परंतु जीएसटी लागू झाल्यानंतर एलबीटी रद्द करण्यात आली आणि त्याऐवजी जीएसटीमधून महसूल दिला जातो. परंतु जीएसटी वाटपाचा दर केवळ आठ टक्के असल्याने महानगरपालिकेचं उत्पन्न जवळपास चाळीस टक्केने घटलं आहे. पूर्वी जिथे चारशे ते पाचशे कोटी रुपये मिळत होते, तिथे आता केवळ एकशे पन्नास कोटींचं उत्पन्न होत आहे. ही बाब अत्यंत गंभीर असल्याचं मत आमदार संजय खोडके यांनी व्यक्त केलं आहे. विधान परिषदेत बोलताना त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे जीएसटी गॅप भरून काढण्याची मागणी केली आहे. त्याचप्रमाणे ड वर्गातील महापालिकांना तीस टक्के कॉन्ट्रीब्युशन द्यावं लागतं, मात्र अमरावती महानगरपालिकेचे उत्पन्न कमी असल्याने हे शक्य होत नाही, म्हणून हा दर पाच टक्केपर्यंत कमी करण्यात यावा अशी विनंती आमदार संजय खोडके यांनी केली आहे. वित्त आयोगाचे निधीही महापालिकेला अद्याप मिळालेले नाही, त्यामुळे शहराची सुव्यवस्था आणि कर्मचाऱ्यांचे वेतनही वेळेवर देता येत नाही, हे वास्तव विधान परिषदेत अधोरेखित करण्यात आलं आहे. अमरावती महानगरपालिकेवर निर्माण झालेलं आर्थिक संकट अत्यंत चिंताजनक आहे. आमदार संजय खोडके यांनी याविषयी विधान परिषदेत स्पष्टपणे आवाज उठवला आहे. आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भूमिका आणि सरकारचा पुढील निर्णय काय असतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.